नमस्कार मंडळी, किनारा वृद्धाश्रमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आज संध्याकाळी आम्ही नानापेठेमध्ये एका बसस्टॉपच्या जवळ दोन आजी आजोबांना बघण्यासाठी गेलो होतो. गेल्या चार दिवसांपासून एका ताईंचा मला रोज फोन येत होता की जे आजी आजोबा आहेत ते अतिशय गरजू आहेत आणि त्यांना कोणी बघणारं नाही असं मला वाटतं. तिथे त्यांनी जाऊन त्यांची चौकशी करून असं विचारलं सुद्धा होतं की तुम्ही वृद्धाश्रमामध्ये यायला तयार आहात का? आजोबांनी मात्र यायचा होकार दिला होता. तर ताईंनी असं सांगितलं होतं की आजोबांना बोलता येतं पण ऐकू येत नाही आणि आजींना सुद्धा बोलता येत नाही पण ऐकू येतं. आम्ही तिथे गेल्यानंतर प्रत्यक्षात मात्र परिस्थिती तर फारच वेगळी होती. आपण समक्षच पाहूयात. आमची किनाऱ्याची टीम त्या ठिकाणी जाऊन पोचली. आम्ही गाडीतून खाली उतरल्या उतरल्याच आजोबांनी मात्र जेवायला द्या म्हणून आम्हाला विनंती केली.
कौन है आपकी? औरत है। कहाँ के हो आप लोग? इंदौर से। और बहुत दिनों से यहाँ पे हो क्या? कितना? सोलह दिन से। तो आश्रम में आना चाहते हो हमारे साथ? हाँ, आओगे आश्रम में? इनको लेके जाएं आश्रम में दोनों को? आपको चलेगा ना? हाँ, साथ में रहेंगे. आपके बाल बच्चे हैं कोई? कोई नहीं है? अच्छा, ठीक है. तो फिर आप चलोगे ना हमारे साथ आश्रम? चलते हो ना? हाँ हाँ, दोनों को लेके चलते, चलो.
अगदी दिवस असला तरी आजी मात्र गाढ झोपेत होत्या, पण आजोबा एकटेच बसले होते. आम्ही त्यांना विचारलं की बाबा तुम्हाला यायचंय का वृद्धाश्रमात? तर बाबांनी अक्षरशः लगेच होकार दिला बरं का.
आज क्यों रहे? क्या हुआ है उसको? तो हॉस्पिटल लेके चले आपको? पहले हॉस्पिटल लेके चले? क्या तकलीफ है जरा दिखाओ तो, क्या हो रहा है उनको? आकाश उठो ना त्यांना.
त्यांच्या पायाला झालेली जखम सुद्धा त्यांनी आम्हाला दाखवली. बाबांच्या शेजारीच एक वॉकर पडलेला होता. आम्ही त्यांना विचारलं की तुम्हाला दवाखान्यामध्ये घेऊन जाऊ का, पण त्यांनी त्याला सुद्धा जायला नकार दिला. मंडळी,
उठो तो दादी. नहीं आता है, बात करने नहीं आता है. आप बताओ तो इनको आश्रम लेके चले?
आश्रम जाएगा.
आपको आश्रम लेके चले, आश्रम.
घर बोलो घर.
सुनो, खाना पीना मिलेगा वहां पे. हाँ.
आजींना आम्ही उठवल्यानंतर चित्र मात्र पूर्णच पलटलं मंडळी. आजींनी अक्षरशः उलट आम्हालाच बोलायला सुरुवात केली.
दादी, खाना पीना अच्छा मिलेगा. हाँ, सुनो तो.
हम जाएंगे शहर, हमारा आशीर्वाद हॉल है ना, उधर हमारे पास्टर है कॉलिंग को, वो हमको रखेंगे, हम दूसरे आश्रम में नहीं जाएंगे.
हम्म. अच्छा, आपके फादर है क्या वो? चलो फिर वहां पे छोड़ देते हैं.
अभी नहीं ना वो वो उधर रहती साळुंके भी आप
अच्छा, लेकिन ऐसे रोड पे मत रहना.
नहीं जाएंगे, हम नहीं रहेंगे
चलते हो क्या दोनों? चल सकते हो?
इधर, नहीं रहेंगे,
नहीं आता है
हमको भी नहीं ना अच्छा लगता है.
तो फिर चलो हम फादर के पास छोड़ देते हैं आपको, फादर के पास छोड़ देते हैं. हाँ, यहाँ पे क्या कर रहे हो रोड पे? चलो उठो. सब लोग हमें बोलते हैं कि यहाँ पे लावारिस लोग बैठे हैं, आप लोग कुछ नहीं कर रहे हो, ये अच्छा नहीं लगता ना फिर, है कि नहीं? लोग बोलते हैं आप इनको लेके नहीं जा रहे हैं, ऐसा बोलते हैं ना हमको. चलो चलना, ठीक है. वो फादर का नंबर है क्या आपके पास? अरे उनके फादर हो.
आम्ही ज्यावेळेस तिथे पोहोचलो मंडळी, त्यावेळेस बाबांनी आम्हाला अक्षरशः अशी खूण करून सांगितलं की आजींना काही बोलता येत नाही. म्हणून आम्ही बाबांना सांगितलं की तुम्ही त्यांना विचारा ना की तुम्हाला वृद्धाश्रमात यायचं आहे का म्हणून. तर मंडळी अगदी दोनच मिनिटात आजींनी अगदी फाडफाड फाडफाड बोलायला सुरुवात केली. पाहिलं, आजोबांनी आम्हाला सांगितलं होतं की आजींना बोलता येत नाही आणि मग हे काय?
अरे बाबा, चाची तुम्हारी मदद करने आए वहाँ पे.
नहीं नहीं, दूसरा आश्रम में हम नहीं जाते, पास्टर रखेंगे उधर जाएंगे, हम दूसरा आश्रम में नहीं जाते हम.
आप तो यहाँ पे डेढ़ साल से हो ना दादी, है की नहीं? दीड वर्षापासून येत ना इथे? तो फिर आप लोग क्यों यहाँ पे रह रहे हो बताओ? हाँ चलो, अभी ठंडी कितनी है, कैसे रहोगे यहाँ पे?
अरे पास्टर रखेंगे ना, मदर टेरेसा.
हाँ मदर टेरेसा ठीक है, हम लोग वहां पे लेके चलते हैं आपको, यहाँ पे मत रहना. चलो.
आमच्या लक्षात आलं की आजी जे बोलतायत ते नशेमध्ये बोलत होत्या. अक्षरशः त्यांनी मद्यपान केलं होतं मंडळी. आजूबाजूच्या लोकांनी सुद्धा आम्हाला कल्पना दिली की हे दोघंही नवरा बायको रोज पीत बसलेले असतात. गेले दीड वर्ष हे आजी आजोबा रिक्षा करून जातात, त्यांचे प्रातःविधी उरकतात आणि परत तिथेच येऊन बसतात.
अब फिर आप हॉस्पिटल तो लेके चलते आपको, हॉस्पिटल तो चलो। नहीं
तो ये
हाँ,
वो लेके जाता
इनको भी लेके चलते चाचा, आपको भी लेके चलते, हॉस्पिटल लेके चलते। यहाँ पे कितने दिन बैठोगे? अभी ठंडी कितनी बढ़ गई।
उसको बोलेगा तो वो सुनता नहीं,
हाँ, अरे आपकी तबीयत का हाल देखो, देखो कैसे ऐसे हो गई।
ओ नाना नानी जाओ आप दोनों, अच्छा है ना?
वहां पे खाना खाओगे अच्छे से? हाँ
उधर नहीं आता भाई।
नहीं नहीं ओ दादी जाओ, अच्छा है,
दादी, खाना खाओगे, अच्छा इलाज होगा वहां पे,
आराम से रहेंगे ना. ये ऐसे कहीं को रास्ते पे
आपको चलने को आएगा वहां पे चाचा। आप यहाँ पे कैसे रहोगे बताओ?
जाओ, लेके जाऊं.
हाँ,
जाओ, अच्छा है उल्टा काय को.
हम लोग बहुत दूर रहते हैं, हम लोग यहाँ पे नहीं रहते चाचा। आपके लिए हम लोग आए यहाँ पे। अभी हम लोग कामशेत से आए हुए, मालूम है आपको? हमें पता नहीं था। अब मुझे बहुत दिन पहले फोन आ गया था आपके बारे में।
चलो ना उधर तो चलो, नको इधर करो.
देखो तो इनको चलने को होता है क्या, दिखाओ।
नहीं, हम इधर नहीं बैठे.
अरे नहीं नहीं
अरे उसको भी सॉरी बोल रहे, चलो हॉस्पिटल चलो, नहीं तो हॉस्पिटल चलना नहीं, आपको चलने को नहीं आ रहा है, वो नहीं इलाज नहीं होगा नहीं चाची, यहाँ से आपको कोई उठाने को भी नहीं आने वाला है।
मेरे को मालूम था एक न एक दिन ये होने वाला है.
लोग आपको कितने दिन ऐसा रोड पे रहने देंगे आप बताओ? हाँ, ये क्या जगह है क्या रहने की? यहाँ पे हम्म? कपड़े नहीं, कुछ नहीं।
पास उसका मोबाइल नंबर नहीं, नहीं तो तुमको देती थी, तुम गया मेरे से.
देखो हमें बताओ, हम लोग लेके चलते आपको वहां पे,
हम दूसरा आश्रम में नहीं रहेंगे.
हम लोग वहां पे छोड़ देते आपको, चलो हमारे साथ।
अरे इधर रुको मत ना.
अरे दादी, हाँ नहीं
सुनेंगे नहीं वो.
तो आपके ऊपर दया आ रही है, लेकिन आपको लेने जा रहे हैं लोग, फिर भी आपको उनकी मदद नहीं चाहिए। फिर ये गलत बात हो गई कि नहीं हो गई बताओ? और आप बोल रहे हैं कि इनको बोलने नहीं आता, ये तो बात कर रही है अच्छे से। आप तो मुझे एक्शन करके बोले इनको बोलने नहीं आता, ये तो कितनी अच्छी बात कर रही है अभी।
पैसे नहीं बोलता है.
तो आप इसका मतलब झूठ बोल के रह रहे हो यहाँ पे? हाँ चलो हॉस्पिटल लेके चलते हैं आपको, हम लोग नहीं रखेंगे यहाँ पे।
क्या
हॉस्पिटल आते हो?
हॉस्पिटल लेके चले.
आजूबाजूच्या लोकांनी आम्हाला सांगितलं की हे आजी आजोबा गेल्या दीड वर्षांपासून याच ठिकाणी बसलेत. कधी ह्या फुटपाथवर तर कधी पलीकडच्या फुटपाथवर ते बसलेले असतात. रिक्षा करून रोज हे दोघं कुठेतरी जात असतात आणि अगदी दोन तासामध्ये परत येऊन त्याच ठिकाणी बसतात. त्यांना आजूबाजूचे दुकानदार सुद्धा खूप मदत करत असतात. आम्ही आजी आजोबांना खूप समजवण्याचा प्रयत्न केला, पण काही झालं तरी अजिबात आजी आजोबांनी काही यायची तयारी दाखवली नाही. आजोबा यायला तयार होते, पण आजींनी मात्र अजिबात साफ नकार दिल्यामुळे आजोबांना सुद्धा नाईलाज होता. मंडळी, हे आजी आजोबा खूपच गरजू होते, पण आम्ही काहीच करू शकलो नाही, कारण त्यांच्या इच्छेविरुद्ध आम्ही त्यांना अजिबात वृद्धाश्रमात किंवा दवाखान्यामध्ये घेऊन जाऊ शकत नव्हतो. आमची अख्खी किनाराची टीम आज मात्र रिकाम्या हातानेच परतली. आम्ही गाडीतून उतरल्या उतरल्या बाबांनी आमच्याकडे जेवण मागितलं, पण नंतर मात्र आम्ही जेव्हा त्यांच्याशी बोलायला लागलो तेव्हा बाबा म्हणाले की आम्ही थोडीच कोणाकडे काही मागतोय. नंतर आमच्या लक्षात आलं की त्यांना तिथे भरपूर पैसे मिळत असतात, अनेक जण त्यांना मदत करत असतात. अर्थातच त्यांचा तो एरिया, ते फुटपाथ म्हणजे त्यांचा कम्फर्ट झोन होता मंडळी. मग आम्ही त्यांना का जबरदस्ती करावी? शेवटी आम्ही त्यांना त्यांच्याच आहे त्याच परिस्थितीमध्ये सोडून रिकाम्या हाताने परत निघालो. प्रथम दर्शनी जे आजी आजोबा आपल्याला अगदी गरजू वाटत होते ते आजी आजोबा अजिबात गरजू आहेत असं आम्हाला जाणवलं नाही मंडळी. आणि आम्ही एवढी मदत करायला जाऊन सुद्धा त्या आजी आजोबांनी साफ आमची मदत स्वीकारायला सुद्धा नकार दिला. पाहिलं मंडळी, आपल्याला जे असे आजी आजोबा रस्त्यावरती दिसतात ना, ते सर्वच जण काही गरजू असतातच असं नाही. जोपर्यंत त्यांच्या अंगामध्ये ताकद असते तोपर्यंत त्यांना कुठल्याही वृद्धाश्रमाचा आधार अजिबात नको असतो. त्यांना त्यांचं व्यक्ती स्वातंत्र्य हवं असतं. मग अशा परिस्थितीमध्ये वृद्धाश्रमांनी किती जरी त्यांना आधार देण्याचा अगदी प्रयत्न केला तरीसुद्धा ते लोक आधार घ्यायला किंवा त्यांची मदत स्वीकारायला तयार नसतात. आजींनी बाबांना सांगितलं की पाहिलं ना तुम्ही, मी तुम्हाला म्हणालेच होते की एक ना एक दिवस ही परिस्थिती येणार म्हणून.
आणि त्यांनी त्या बाबांचं तोंड अगदी पूर्णपणे बंदच केलं. मंडळी, आज आपल्याला वाटतं की हे लोक गरजू आहेत, पण त्यांना तिथून जर यायचंच नाही आहे, त्यांना जर कोणाच्या मदतीची गरज असल्यासारखं वाटतच नाही आहे किंवा त्यांना असं वाटत नाही की आपण कोणाच्या पर परस्वाधीन व्हावं किंवा आपण एखाद्या वृद्धाश्रमामध्ये जाऊन त्याचा आधार घ्यावा, तर मग आम्ही काय करू शकतो या गोष्टीवरती? त्यांच्या मनाविरुद्ध दवाखान्यात नेणं अगदी आम आम्हालासुद्धा खूप वाटत होतं बरं. प्रथम दर्शनी त्या आजी-आजोबांकडे बघून आम्हालासुद्धा त्यांची खूपच दया आली. इवन ज्यांनी आम्हाला फोन केला त्या ताईंनासुद्धा गेले दहा दिवसांपासून त्या आजी आजोबांकडे बघून खूपच दया येत होती, म्हणून त्या तळमळीने त्यांनी आम्हाला फोन केला होता. पण आज ज्या वेळेस मी त्या ताईंना परत हा व्हिडिओ आणि फोटो पाठवले आणि त्यांना सत्य परिस्थिती सांगितली, त्यावेळेस त्यांनासुद्धा असं वाटायला लागलं, अरे मी पूर्ण चौकशी करायला हवी होती. पण मंडळी, त्या ताईंचा काहीच दोष नाही, त्यांनी माणुसकीच्या नात्यानेच आम्हाला फोन केला होता आणि आम्हीसुद्धा त्यांना मदतीसाठीच तिकडे गेलो होतो. तुम्हीच सांगा मंडळी, काय म्हणावं यांना?